मीनाक्षी श्रीधर भवर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्या युतीकडून उभी आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर कळंब शहराचा विकासाच्या नावाखाली कळंबला भकास करून सोडलेला आहे सत्ताधाऱ्यांनी. तर नक्कीच या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर माझी प्रायोरिटी या ठिकाणी रस्ते चांगले करणं, नाल्या निर्माण करणं आणि ज्या नाल्या केलेल्या आहेत त्या वारंवार साफ करणं हे पण माझी प्रायोरिटी असेल. त्याचबरोबर या ठिकाणी महिला सुरक्षित राहिली पाहिजे, महिला सुरक्षित राहिलीच पाहिजे, तिच्या स्वच्छतेची या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. यासाठी कळंब शहरामध्ये जे मार्केटचा भाग आहे त्या ठिकाणी महिला शौचालयाची उभारणी करणं असेल. त्याचबरोबर नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या नगरपालिकेच्या शाळांमध्ये चांगल्या शिक्षणाचा दर्जा राहिला पाहिजे यासाठी शाळांचं डिजिटल डिजिटलीकरण करणं असेल, यासारखा या ठिकाणी माझा उद्देश असेल. त्याचबरोबर कळंब शहरातले जे युवक आहेत या युवकांना रोजगाराची संधी निर्माण करून देण्यासाठी नक्कीच या ठिकाणी औद्योगिक वसाहतीचं डेव्हलपमेंट करण्याचा या ठिकाणी माझा मानस असेल. त्याचबरोबर या ठिकाणी वयोवृद्ध लोक असतील, महिला असतील, यांच्यासाठी पण या ठिकाणी ज्या काही योजना केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या असतील, ज्या या ठिकाणी नगरपालिकेद्वारे राबवणं शक्य असेल अशा योजना या ठिकाणी आणून कळंबच्या विकासामध्ये भर घालण्याचा नक्कीच या ठिकाणी माझा मानस असेल.
सध्या त्याला कळंबची परिस्थिती लय बिकट आहे, या संदर्भात काय माहिती?
खरंच बिकट आहे. आपण पाहतोय की जे सत्ताधारी आहेत ते सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. जसं पाण्यातून काढलेला मासा तडफडतोय तशी त्यांच्याकडे सत्ता नसली की ते तडफडतात आणि त्यासाठी सत्ता मिळवण्यासाठी साम दाम दंड हे तिन्ही धोरणं त्यांच्याकडून अवलंबली जातात आणि ही कळंबकर जनता पाहत आहे. कळंबला वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी ज्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे त्या त्यांना नक्कीच या ठिकाणी कळंबकर रस्ता दाखवतील हे मला वाटतंय. दुसरी गोष्ट, या ठिकाणी कपडे बदलल्यासारखे सत्ताधारी या ठिकाणी पक्ष बदलत आहेत. आज जिकडं मलिदा दिसतो तिकडं त्या ते या ठिकाणी सत्तांतर करत आहेत. आम्ही जिथं आहोत, मी म्हणजे अभिमानानं सांगू शकते की गेले तीस वर्ष भवर फॅमिली एकाच पक्षाबरोबर एकनिष्ठ राहिली आहे आणि तत्व निष्ठा काय असते हे भवर फॅमिलींनी दाखवून दिलेलं आहे. जरी आपण पाहतोय सध्याच्या वातावरणामध्ये शरद पवार साहेबांपासून अजित पवार साहेब वेगळे झाले असले तरी विचारधारा, विचारसरणी ह्या दोन्ही पक्षाची एक आहे आणि या सत्ताधाऱ्यांना कुठंतरी त्यांचा रस्ता दाखवण्यासाठी, त्यांची जागा दाखवण्यासाठी या विचारसरणीचे दोन्ही गट एकत्र येऊन आम्ही आघाडीतर्फे या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. आणि मला अभिमान आहे की माझ्याबरोबर जे नगरसेवक म्हणून कळंब नगरपालिकेमध्ये येणारे नगरसेवक असणार आहेत तेही उच्च विद्याविभूषित आहेत, संस्कारित आहेत. त्यांच्या मागं कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, गुंडशाही, दडपशाही, दबावगट तयार करणं असे कुठलेही प्रकार आमच्याकडून होणार नाही. आम्ही कळंबच्या नागरिकांचा विकास करणं यासाठीच या ठिकाणी सगळेजण तनाने आणि मनाने नक्कीच या ठिकाणी काम करू आणि माझी आणि माझ्याबरोबरची टीम नक्कीच कळंबच्या विकासामध्ये भर घालेल याचा मला या ठिकाणी.